वरिष्ठ पोलीस निरीक्षक पालघर रेल्वे पोलीस सचिन इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर रेल्वे पोलिसांकडून खाकीतील सखी उपक्रमाबाबत जनजागृती तसेच आर्थिक फसवणूक विषयांबाबत जनजागृती करण्यात आली. महिलांच्या सुरक्षेकरिता रात्रीच्या व पहाटेच्या वेळी महिलांकरिता राखीव डब्यामध्ये रेल्वे पोलिसांकडून सुरक्षा कर्मचारी नेमण्यात आले आहेत. महिला प्रवाशांनी महिलांकरता राखीव असलेल्या डब्यातून प्रवास करावा. महिलांनी एकटे राखीव डब्यातून प्रवास करताना सुरक्षा कर्मचारी डब्यामध्ये आहे याची खात्री करावी. सुरक्षा कर्मचारी नसल्यास प्रवासी असलेल्या डब्यातून प्रवास करावा. रेल्वे स्टेशन अथवा रेल्वे प्रवासात कोणत्याही प्रकारची छेडछाडीची घटना होत असल्यास त्याची माहिती तात्काळ कर्तव्यावरील पोलीस अंमलदार अथवा रेल्वे पोलीस हेल्पलाईन क्रमांक पंधरा बारा यांना कळवावी. तसेच खाकीतील सखी नेमलेले महिला पोलीस अंमलदार यांना तात्काळ फोन करावा. प्रवासादरम्यान दरवाजात लटकून प्रवास करू नये, त्यामुळे जीवितास तसेच मालमत्तेस धोका होऊ शकतो. अशा प्रकारे जनजागृती करण्यात आली. सदर कार्यक्रम पोलीस उपनिरीक्षक कानपिळे, तीन पोलीस अंमलदार, गोपनीय शाखेचे पोलीस अंमलदार, एक होमगार्ड तसेच पस्तीस महिला प्रवाशी व विद्यार्थिनी असे हजर होते. सदरचा कार्यक्रम शांततेत पार पडला. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.